नमस्कार, मी वैद्य अतुल घुगरे. आपण मधुमेहाविषयी समजून घेत आहोत. मधुमेह, डायबेटीस, प्रमेह अनेक नावं आहेत त्याची, याविषयी समजून घेत आहोत. मागील भागामध्ये आपण मधुमेह कोणाला होऊ शकतो, प्रमेह कोणाला होऊ शकतो हे थोडक्यात समजून घेतलं. आज जरा सविस्तर चर्चा करूयात. त्याची पूर्वरूपं काय असतात, त्याचे काय चिकित्सा काय आहे, उपचार काय आहेत, कशा पद्धतीने आहेत, अनेक समज गैरसमज आज आपण आपल्या चर्चेतनं दूर करूया. सुरुवातीला मधुमेहाची किंवा प्रमेहाची पूर्वरूपं बघूया. म्हणजे पूर्वरूपं म्हणजे काय, की हा आजार शरीरात स्थापित होण्यापूर्वी, हा आजार होण्यापूर्वी शरीर आपल्याला काही लक्षणं दाखवत असतं. ती लक्षणं आपण समजून घेणं गरजेचं असतं. एक सोपं त्याच्यात लक्षणं अधिक सांगायचं झालं तर अति स्वेद येणं, म्हणजे अधिक प्रमाणात घाम येणं. का येतो बरं हा घाम? तर शरीरामध्ये कफाची विकृत वृद्धी झालेली असते. मेद धातूच्या अग्नीमध्ये काही विकृती उत्पन्न झालेली असते आणि त्यामुळे अधिक प्रमाणात घाम शरीराला येत असतो. हा घाम काय करतो ना, हा घाम शरीरातील अतिरिक्त क्लेद शरीराच्या बाहेर टाकायचं काम करत असतो. म्हणजे शरीरात जो मधुमेहामुळे किंवा प्रमेहामुळे अधिक प्रमाणात जो क्लेद उत्पन्न झालेला आहे हा बाहेर टाकायचं काम हा अतिस्वेदामुळे म्हणजे अतिघामामुळे होत असतं. दुसरं एक लक्षण सांगायचं झालं तर ते म्हणजे शिथिलांगता, म्हणजे शरीराला शिथिलता उत्पन्न होते. कुठलं काम करायची उत्साह न होणं, जडपणा वाटणं, आळशीपणा वाटणं, हे एक साधारण असं लक्षण त्या मधुमेहामध्ये किंवा प्रमेहाच्या पूर्वरूपांमध्ये दिसत असतं. जसं आपण आधी वर्णन केलं त्याप्रमाणे आसनसुख म्हणजे सतत बसायची इच्छा होणं, बसलं तर झोपायची इच्छा होणं, झोपलं तर छानपणे उशी फॅन लावून झोपायची इच्छा होणं, असं एक आसनसुख एक सामान्यतः ह्याच्यामध्ये जाणवत असतं, जे कफाची अधिक प्रमाणात वृद्धी करतं. अजून एक लक्षण सांगायचं झालं तर ते म्हणजे स्वप्नसुख, म्हणजे जसं बसावंसं वाटतं तसं अधिक प्रमाणात झोपावंसं देखील वाटतं. म्हणजे दिवसा झोपणं असं वाटणं, रात्रीची निद्रा देखील अधिक प्रमाणात घेणं. अनेकांना सवय असते ज्यांचा दिवस सकाळी 9 नंतर किंवा 10 नंतर उजाडतो, तर अशांसाठी देखील मधुमेह हे पूर्वरूप, त्याचं मधुमेहाचं पूर्वरूप ते असू शकतं. त्याचप्रमाणे शय्यासुख म्हणजे बसावंसं वाटणं जसं म्हटलं तसं. अजून काही लक्षणं जाणवतात ती म्हणजे अजून लक्षणांमध्ये लठ्ठपणा किंवा मोठेपणा शरीराला जाणवणं, हातापायाच्या मांड्या असतील, कमरेचा भाग असेल, पोट असेल, इथे अधिक प्रमाणात चरबी साठणं. बेसिकली इथे मेद धातूची विकृती झालेली असते, मेद धातुअग्नीमध्ये विकृती झालेली असते, त्यामुळे पुढील धातूचं पोषण व्यवस्थित होत नाही, सर्व मेद धातूमध्ये समाहित झालेलं असतं आणि त्यामुळे इथे हे लठ्ठपणा लक्षण जाणवतं. त्याचप्रमाणे एक आयुर्वेदाने लक्षण सांगितले ते म्हणजे शीतप्रियता, म्हणजे थंड पदार्थाची अधिक इच्छा होणं. का? तर कफदोषाची विकृती आहे, कफाचा सामान्य गुण आहे थंड, शीतता. थंड पदार्थ खायची अधिक इच्छा होणं, आईस्क्रीमसारख्या पदार्थांची अधिक इच्छा होणं हे देखील एक पूर्वरूप असू शकतं. म्हणजे थंड शीत गोष्टींचं अतिरेक आहारामध्ये ठेवायची इच्छा होणं. त्याचप्रमाणे गळा आणि टाळू म्हणजे इथे शुष्कता, कोरडेपणा जाणवणं हे देखील एक लक्षण, म्हणजे सारखी तहान लागणं हे लक्षण इथे जाणवतं. हे का जाणवतं ना, आपण एक थोडक्यात समजून घेऊया. मधुमेहामध्ये रक्तामध्ये साखरेचं प्रमाण वाढलेलं असतं. आता ही रक्तातली साखर शरीराला शरीराच्या बाहेर टाकायची असते. मुळात शुगर किंवा ग्लुकोज हे शरीराला अतिशय गरजेचं असतं. शरीरातलं कार्य त्याच्यामुळेच तर होत असतं. मेंदूला तर शुगरची खूप अत्यंत आवश्यकता असते. पण होतं काय, शक्यतो कधीही शरीर हे ग्लुकोज शरीरात स्टोअर करायला बघतं. ते कुठे स्टोअर होतं? तर ते लिव्हरमध्ये स्टोअर होतं. कशाच्या रूपात स्टोअर होतं? तर ग्लायकोजनच्या रूपात स्टोअर होतं. आणि बरंचसं प्रोटीन किंवा फॅट हे सुद्धा शरीरामध्ये स्टोअर केलं जातं. आता हे ग्लुकोज जे लिव्हरमध्ये चरबीच्या रूपामध्ये स्टोअर केलेलं आहे, आता हे स्टोअर केलेलं कशासाठी केलं जातं? जेव्हा इमर्जन्सी असेल, जेव्हा आपल्याला साखर भेटत नाही, अशा टाईमला ते स्टोअर केलेलं ग्लुकोज परत ग्लायकोजनच्या रूपातलं परत रक्तामध्ये ग्लुकोजच्या रूपामध्ये येत असतं. आणि त्याही नंतर पुढे पुढे तर प्रोटीन आणि फॅट ह्याचं देखील ब्रेकडाऊन होऊन ते ग्लुकोजच्या रूपामध्ये रक्तामध्ये येत असतं. त्यामुळे शरीर शक्यतो कधीही ग्लुकोज युरिनवाटे बाहेर टाकत नाही. पण जेव्हा ते अतिरिक्त झालेलं आहे, स्टोअर करून सगळं भरलेलं आहे, आता ते साठवायला जागा नाही आहे, अशा वेळी ते रक्तात फिरत आहे आणि ते फिरत असलेलं लघवीवाटे बाहेर टाकत आहे. आता जेव्हा हे लघवीवाटे बाहेर टाकलं जातं तेव्हा ते शुगर काय नुसते जाते का बाहेर? नाही, त्याबरोबर पाणी देखील जात आहे. म्हणजे शरीरातलं वॉटर इम्बॅलन्स होतो आहे. वॉटर इम्बॅलन्स झाल्यामुळे आपोआपच तहान लागण्याची संवेदना अधिक प्रमाणात होत आहे. त्यामुळे गळा आणि टाळू शुष्कता हे एक लक्षण मधुमेहाच्या पूर्वरूपांमध्ये दिसू शकतं. त्याचप्रमाणे अजून एक लक्षण असतं ते म्हणजे मुखमधुरता, म्हणजे तोंडाला गोडवा येणं, जडपणा जाणवणं, एक प्रकारे गोडता मधुरता जाणवणं हे एक सामान्य लक्षण जाणवतं. त्याचप्रमाणे हातापायाची जळजळ होणं, हातापायाला मुंग्या टोचल्याप्रमाणे जाणवणं हे लक्षण थोडं नंतर जाणवतं, पण ह्याचे देखील पूर्वरूपांमध्ये समावेश असतो. आणि जिथे लघवी केलेली आहे त्या लघवी केलेल्या भागाला, त्या लघवी जिथे केलेली आहे त्या भागामध्ये मुंग्या किंवा माशा फिरणं, कारण त्यांना मधुरता आकर्षित करून घेते, हे लक्षण देखील यामध्ये जाणवतं. त्याचप्रमाणे शरीरात क्लेदवृद्धी झालेली आहे, त्यामुळे केश, नखं यांची देखील वृद्धी अधिक प्रमाणात जाणवते. शरीराला मध्ये जडता जाणवते. शरीरातील जे मल आहेत, म्हणजे जे मेद धातूचे जे मल आहेत अशांमध्ये अधिक प्रमाणात वृद्धी तर वाढणं म्हणजे अधिक प्रमाणात ते निर्माण होणं हे सामान्य लक्षण या पूर्वरूपांमध्ये जाणवत असतं. आता हे लक्षणं जाणवल्यानंतर जेव्हा आपण मधुमेहाबद्दल शुगर चेक करतो, रक्तातली साखर बघतो, तेव्हा आपल्याला समजतं की आपल्याला डायबेटिस आहे किंवा आपल्या डायबिटीसची पूर्वावस्था आहे. त्याच्यासाठी HbA1c नावाची तपासणी देखील केली जाते की ज्याला नॉर्मल आहे का प्री डायबेटिक आहे म्हणजे पूर्वावस्था आहे का डायबेटिस सुरू झाला आहे, याचं निदान त्यानुसार होत असतं. पण आयुर्वेद काय सांगतो ते समजून घेऊयात. बऱ्याचशा वेळेला अनेक मधुमेहाबद्दल गैरसमज आहेत की एकदा डायबेटिस झाला की कडू पदार्थ खायला सुरुवात करायची. काही अंशी ते बरोबर देखील आहे, पण कधी, कसं, कशा पद्धतीने हे देखील समजून घेणं गरजेचं आहे. नाहीतर त्या कडू पदार्थांनी काही विपरीत परिणाम होऊन आजार वाढण्याची शक्यता असते, इतर अनेक आजार सुरू होण्याची देखील शक्यता असते. आयुर्वेदाने या प्रमेयाचे, मधुमेहाचे दोन प्रकार केलेत, ते म्हणजे स्थूल आणि बलवान. म्हणजे जो बलवान आहे आणि स्थूल आहे हा एक प्रमेयाचा प्रकार आहे, आणि दुसरा म्हणजे कृश आणि दुर्बल, म्हणजे जो बारीक आहे आणि दुर्बल आहे, शक्ती नाही आहे ज्याच्यामध्ये, असा देखील एक प्रमेयाचा रोगी असतो. व्यवहारात देखील हे लोक आढळतात की बरेचसे लोक बोलतात की माझं वजन पण नाही आहे, मी बारीक पण झालो आहे, मी बारीक आहे, मी तर जाडा पण नाही आहे, मग तरी माझा डायबेटिस कसा? त्याचं कारण हेच आहे की दोन प्रकार आहेत, एक स्थूल आणि बलवान आणि दुसरा कृश आणि दुर्बल. आता यांची उपचार पद्धती या दोन्ही प्रकारांची भिन्न भिन्न आहे. मुळात जो प्रमेह जो प्रकार सांगितलेला आहे हा प्रमेह प्रकारामध्ये वातामुळे जे प्रमेह होतात त्यामध्ये मधुमेहाचा समावेश होतो. म्हणजे वात हा दोन पद्धतीने प्रकोपित होतो. एक असतो तो म्हणजे धातुक्षयजन्य प्रकोप, म्हणजे अधिक प्रमाणात एखाद्या विशिष्ट धातूचा क्षय झालेला आहे, अधिक प्रमाणात धातू क्षययुक्त आपल्याकडं काही कर्म झालेला आहे आणि त्यामुळे तो धातूचा क्षय झाला आहे आणि तिथे वात प्रकोप झाला. हा झाला धातुक्षयजन्य वात प्रकोप आणि त्यामुळे उत्पन्न होणारा मधुमेह. आणि दुसरा असतो तो म्हणजे मार्गावरोधजन्य वात प्रकोप, म्हणजे वाताची जी प्राकृत गती आहे त्या वाताच्या प्राकृत गतीला इतर कुठल्या तरी धातूमुळे, इतर कुठल्या तरी आवरणामुळे, इतर कुठल्या तरी दोष प्रकोपामुळे त्यावर आवरण निर्माण झालेलं आहे, त्यावरती एक प्रकारचं कव्हर निर्माण झालं आहे आणि त्याची गती ही कुठेतरी अडकलेली आहे, ती गती कुठेतरी थांबलेली आहे आणि ती गती थांबल्यामुळे तिथे प्रकोप झालेला आहे. जसं पाण्याच्या नळीमध्ये एखादा खडा अडकल्यानंतर तिथे ते पाणी अधिक प्रमाणात साचतं आणि त्यामुळे जो प्रकोप होतो असं समजून घेतलं तर काही हरकत नाही.
हा दोन पद्धतीने वातप्रकोप होत असतो, म्हणजे एक धातुक्षयजन्य वातप्रकोप आणि दुसरा आहे मार्गावरोधजन्य वातप्रकोप. या दोघांची चिकित्सा ही देखील वेगळी आहे. इथे नेमकं आपलं चुकतं हेच की आपण धातुक्षयामध्ये वेगळी चिकित्सा कधी कधी चुकून करत असतो आणि औषधं घेत असतो आणि मार्गावरोधजन्यमध्ये आपण अजून भलतंच काहीतरी करत असतो. त्यामुळे होतं काय की आजार बरा व्हायचा तर दूरच, अधिक प्रमाणात वाढतो आणि इतरही अनेक आजार त्याबरोबर उत्पन्न होतात. बरं, या प्रमेहाचं कसं असतं की हा सुरुवातीला कफाचा असतो. म्हणजे आपल्याला अनेक व्यवहारामध्ये असं देखील आढळतं की सुरुवातीला डायबेटिस होता, वजन भरपूर होतं, त्याच्याकडे दुर्लक्ष केलं, औषधं घेतली नाहीत, पथ्य पाळली नाहीत, हळूहळू वजन उतरायला लागलं, प्रमाणापेक्षा अधिक प्रमाणात वजन उतरतं आहे, महिना 15-15 दिवसाला 2-2 3-3 किलो वजन उतरत आहे, अगदी वजन कमी झाले, शिडशिडीतता आलेली आहे, शुगर अधिक प्रमाणात रक्तामध्ये 300-350च्या वर शुगर दिसत आहे, काही डोळ्यांना दिसायला प्रॉब्लेम झालेला आहे, हातापायाला मुंग्या येत आहेत. हे जर लक्षण असेल तर म्हणजे त्याला आजच्या आधुनिक भाषेत डायबेटिक न्यूरोपॅथी किंवा डायबेटिक रेटिनोपॅथी किंवा डायबेटिक नेफ्रोपॅथी असं देखील म्हटलं जातं. तर ही लक्षणं ना वात प्रकोप करणारी सगळी आहेत. म्हणजे काय की कफाकडनं आजार म्हणजे जिथे तो साध्य होता तिथून तो हळूहळू वाताकडे सरकत चाललेला आहे किंवा वाताकडे सरकलेला आहे. कफदोष सोडून आता ते वातदोषाचा प्रकोप झालेला आहे, जे असाध्यतेकडे जाणारं लक्षण आहे, म्हणजे जो बरा होण्याच्या पलीकडे किंवा बरा होण्याला कठीण असा आजार झालेला आहे. त्यामुळे हे मुळात समजून घेणं गरजेचं आहे की आपला आजार हा स्थूल बलवान आहे का कृश दुर्बल आहे, हे मुळात समजून घेणं गरजेचं असतं. आता हे कसं काय ह्याची आपण चर्चा करूयात. डायबिटीजची चिकित्सा कशा पद्धतीने करावी किंवा प्रमेहाची, मधुमेहाबद्दल आयुर्वेद त्यांनी काय चिकित्सा सांगितलेली आहे, कशा पद्धतीने सांगितले आहेत आणि त्याबद्दल आपण जे आहारामधले काही गैरसमज आहेत ते आपण पुढील भागामध्ये त्याबद्दल चर्चा करूयात. धन्यवाद.